नमस्कार. आपण बघतो आहात की मागील कोविडच्या पॅन्डेमिक नंतर श्वासाचे आजार, लंग्सचे आजार वाढले, पण त्यासोबत सोबत एक जर जास्त मोठा आजार जो वाढला असेल आणि जो पण यंग जनरेशनमध्ये दिसतो तो म्हणजे AVN. AVN म्हणजे avascular necrosis. त्या म्हणजे रक्तपुरवठा न झाल्यामुळे तेथील बॉल खराब होतो आणि चालण्यात, फिरण्यात आणि अक्षरशः बॉल खराब होऊन पेशंटला उठता बसता येत नाही. असेच एक पेशंट आपल्याकडे डोंबिवली मुंबईवरून आले होते आणि त्यांना असा त्रास होता, दोन्ही बायलॅटरल त्यांना AVN होता आणि आपण त्यांना 7 दिवस आपल्या या Gangai Hospital येथे न्यूरोथेरपी सेंटरला आपण न्यूरोथेरपी आणि ॲडव्हान्स पंचकर्माद्वारे त्यांची ट्रीटमेंट केली आणि अतिशय चांगला त्यांना आराम मिळाला. त्यांना काय काय त्रास होता आणि AVN पेशंटने काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल त्यांना आपण विचारूया. तर आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा सर एकदा.
माझं नाव गुणवंत सुभाष पाटील. मी राहतो डोंबिवलीला.
आपण राहता कुठे
मी जॉबला अदानीमध्ये आहे.
आणि कधीपासून त्रास सुरू झाला तुम्हाला आणि कसा सुरू झाला?
त्रास मला साधारण 2 वर्ष, 2-2.5 वर्ष झाले.
बरं, काय झालं व्हायला लागलं होतं अगोदर?
दुखायला लागलं, मला नॉर्मल वाटलं.
बरं, नंतर
नॉर्मल मी ऑर्थोवाल्यांकडे गेलो, त्यांनी पेनकिलर वगैरे दिल्या. असं वाटलं की होऊन जाईल आता, आराम नाही पडला. मग परत डॉक्टर चेंज केला, नंतर MRI काढला, तेव्हा कळालं की AVN.
AVN पहिले फर्स्ट Time AVN ऐकलं असं तुम्ही की AVN कसं काय बॉल खराब झाला म्हणून?
हो हो हो. मी ऑनलाईन सर्च केलं वगैरे, भरपूर हे केलं. तुमचं हे मला आढळलं, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, भरपूर ठिकाणी हे केलं, पण मग तुमचं मला एकदम व्यवस्थित वाटलं.
ओके.
तुमच्याशी वार्ता केली 3-4 वेळेला, मग नंतर आलो इथे तुमच्याकडे ट्रीटमेंटसाठी.
बरं, काय आपल्या थेरपीचा कसा फरक वाटला तुम्हाला?
फरक वाटतो म्हणजे पेन वगैरे थांबला बऱ्यापैकी.
काय काय इम्प्रुव्हमेंट झाले? बरं, इम्प्रुव्हमेंट चालायची स्पीड वगैरे.
हो हो हो, चालायचं हे पण आहे.
AVN पेशंटला काय सांगाल तुम्ही?
AVN
sir, इकडे बघून.
पेशंटला एकच सांगू शकतो की वेळेवर तुम्ही ट्रीटमेंट घ्या, काळजी घ्या आपल्या शरीराची. आपल्या पायावरती सर्व आपलं जीवन आहे.
तर असे कोणी पेशंट असतील, AVN त्रस्त असतील, तर ऑपरेशन न करता घाबरून न जाता आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म ॲडव्हान्स न्यूरोथेरपीद्वारे अक्षरशः आपण पेशंट ज्यांना 4 स्टेज जरी असेल तरी आपण त्यांना त्यांच्या ज्या दैनिक जे आपण चालतो फिरतो ते सगळ्या गोष्टी आपण वापस आणू शकतो आणि बॉल सुद्धा भरण्याची प्रक्रिया ही चालू होऊ शकते. असं आयुर्वेदाचं सामर्थ्य आहे. तरी असे जे कोणी रुग्ण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.